आमचे सर्व सभासद, ठेवीदार, कर्जदार तसेच तमाम नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक Sai Adarsh multistate cooperative credit society limited, Rahuri. 165 कोटी रुपये ठेवींचा टप्पा पार, आता 200 कोटींकडे वाटचाल. संस्थापक चेअरमन शिवाजीराव कपाळे. मुख्य कार्यालय कामगार भवन, शिवाजी महाराज पुतळ्याजवळ, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर. कार्यरत शाखा राहुरी फॅक्टरी, राहुरी, मांजरी, सोनगाव सातळ, म्हैसगाव, उमरे, ताहाराबाद, श्रीरामपूर, टाकळीभान, लोणी बुद्रुक, दाड बुद्रुक, नेवासा, सोनई, आश्वी बुद्रुक, साकूर, पुणतांबा, तिसगाव आणि अहमदनगर. संपर्क 02426 251735 आणि 251835.
स्वातंत्र्य दिनाच्या सर्व आमच्या संस्थेचे खातेदार असतील, ठेवीदार असतील, हितचिंतक असतील, मित्रपरिवार असतील, सर्व देशातील नागरिक या सर्वांना साई आदर्श परिवाराच्या वतीनं, माझ्या कपाळे परिवाराच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. हा स्वातंत्र्य दिन एक वेगळ्या पद्धतीने आपण देशभर त्या ठिकाणी साजरा करतोय. शासनाने सांगितल्याप्रमाणे आपण सर्वांनी त्या ठिकाणी तो साजरा करावा ही विनंती आपणा सर्वांना करतो. आणि साई आदर्श परिवार करीत असलेल्या अनेक सामाजिक कामं असतील किंवा साई आदर्श परिवार करीत असलेले संस्थेची वाटचाल असेल, ही अत्यंत आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, प्रेमानं आणि C News मराठीच्या सहकार्यानं अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे. असंच प्रेम सर्वांनी साई आदर्श परिवारावर करावं ही विनंती या निमित्तानं आपल्या सर्वांना करतो आणि पुन्हा एकदा 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.